आवाज येतोय बरोबर? येतोय ना आवाज? सध्या तुम्हाला कल्पना आहे की कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील आणि निवडणूक जिंकण्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांच्या सभा होण्यापूर्वी माझ्या कुटुंबियांना भेटायला फिरतोय. तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात. आता कोणीतरी म्हणेल तुम्ही पण कुटुंबीय म्हणताय आणि मोदीजी पण म्हणतायत मेरा परिवार, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे फटाके आता नका लावू, जरा थांबा, की कोरोनाच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो. एक वेगळं संकट केवळ महाराष्ट्रावर नाही तर पूर्ण जगावरती आलं होतं आणि तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी. आता कुटुंब माझं आहेच, जशी कोरोना काळामध्ये मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतली होती तशीच ही जी काही हुकुमशाही येऊ घातलेली आहे त्या हुकुमशाहीला काढण्यासाठी सुद्धा मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि म्हणून मी मैदानात आलेलो आहे. मोदी जी आपने कह दिया मेरा परिवार ठीक है, लेकिन जिम्मेदारी कौन लेगा? मेरा परिवार तो ठीक है, जैसे मैं कह रहा हूं कि मेरा परिवार मेरी जिम्मेदारी, वैसे आप कहो ना कभी एक बार तो. कारण निवडणुका आल्यानंतर देश हा माझा परिवार आणि निवडणूक जिंकल्यानंतर फक्त यांचे मित्र म्हणजे यांचा परिवार. तसं पाहिलं तर यांच्या परिवारामध्ये म्हणजे मी राजकीय म्हणतोय, फक्त सत्तेची खुर्ची याचं त्यांच्याशी नातं आहे, बाकी कोणाचं कोणाशी नातं नाहीये. आता जी काय भारतीय जनता पक्ष, त्याला म्हणणं मला जरा अवघड जातंय, कारण तो जो काही पक्ष होता तो वेगळा होता, वेगळ्या संस्कारातला पक्ष होता, वेगळ्या एका चालीरीतीचा होता. अगदी नीरव सुद्धा आपल्यामध्ये आलाय. नीरव तुमचे जे पिताश्री होते राम बारोटजी, एक सज्जन सभ्य माणूस, ती एक परंपरा वेगळी होती. तेव्हा आपण भारतीय जनता पक्षाबरोबर होतो, पण ज्या वेळेला हा भारतीय जनता पक्षाचा भाडखाऊ जनता पक्ष झाला तेव्हा मी त्यांची संगत सोडून दिली. आणि आता सुद्धा इथे जे कोणी दिव्य प्राणी आहेत त्यांची भाषा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकताय. म्हणजे ही अशी सगळी भाषा बोलणारी माणसं आज त्यांना प्यारी झाले, पण जो परिवार, जी माणसं पक्षासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्या, त्याग केला, अशी लोक त्यांना नकोय. म्हणजे कोणी गुंडागर्दी करणारी लोक, भ्रष्टाचारी लोक सुद्धा चालतील. म्हणजे मी जे म्हणतो ना, महाराष्ट्रामध्ये फिरतो तेव्हा माझ्या सभांमध्ये बोलतो, की जसं समर्थ रामदास म्हणाले होते की महाराष्ट्र मराठा ते तुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, तसं आता या भाडखाऊ जनता पक्षाने म्हटलंय भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. भाई सगळे तू किती भ्रष्टाचार केलाय त्यांच्याकडे ते पाठवतात E D, C B I, income tax. कितीचा भ्रष्टाचार आहे? पाच कोटीचा, जाऊ दे गरीब आहे. पन्नास कोटी, छे, शंभर कोटी, हा जरा बाजूला आहे. सत्तर हजार कोटी, अरे ये तुझीच वाट बघतोय, ये तुला घेतो, उपमुख्यमंत्री करतोय, डोक्यावरती बसवतोय. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध, तुझ्याच भ्रष्टाचाराच्या विरुद्ध जी लोक बोंबलत होती त्यांना डाळून टाकू आपण, पण तू डोक्यावर बस. मग माझा साधा प्रश्न आहे, सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचे ज्यांच्यावरती आरोप केले तो उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल? असेल ना? आणि अशी सगळी माणसं, त्यांना असं वाटतंय त्यांना असं वाटतंय की सगळी लोक.